मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राला, विशेषतः मराठवाडा आणि लगतच्या विदर्भाला पाण्याच्या संघर्षाची गोष्ट माहीत आहे. हा भाग निसर्गाच्या लहरीपणाचा बळी ठरला होता. वारंवार पडणाऱ्या दुष्काळामुळे उन्हाळ्यात कोरडे तलाव आणि करपून जाणारी पिकं हे भयाण चित्र आपण नेहमी पाहतो. पण याच कोरड्या भूमीमध्ये आशेचं हिरवगार स्वप्न फुलवणारं आणि हजारो एकर जमिनीला जीवनदान देणारं एक भव्य बांधकाम इथे उभं आहे. आज आपण येलदरी धरणाबद्दल बोलणार आहोत. हे फक्त दगडमातीचं बांधकाम नाही, तर हे आहे मराठवाडा आणि विदर्भातील शेकडो गावांची जीवनरेखा. परभणी हिंगोली सीमेवर पूर्णा नदीवर एकोणीसशे साठच्या दशकामध्ये उभारलेलं हे धरण म्हणजे विकासाचा आधारस्तंभ आहे. यशवंतराव चव्हाण यांच्या दूरदृष्टीमुळे हा प्रकल्प उभा राहिला. चला तर मग सुरू करूया या जलसंजीवनीची कहाणी. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा. धरणाची ओळख, इतिहास आणि क्षमता. येलदरी धरण हे मराठवाड्यातील परभणी आणि हिंगोली जिल्ह्याच्या सीमेवर पूर्णा नदीवर उभारलेलं आहे. पूर्णा नदी ही गोदावरी नदीची उपनदी. जिंतूर तालुक्यामध्ये येलदरी गावाजवळ वसलेल्या या प्रकल्पाची पायाभरणी एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये झाली. तो एकोणीसशे अडुसष्ट साली पूर्णत्वास गेला. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांची ही दूरदृष्टी होती की गोदावरीची उपनदी असलेल्या पूर्णा नदी जी विदर्भातून मराठवाड्याकडे येते तिचे पाणी अडवून कोरड्या भूमीला नवसंजीवनी देता येईल. याच विचारातून पूर्णा प्रकल्प म्हणून धरण उभं राहिलं. चार किलोमीटरपेक्षा जास्त लांबी आणि बावन्न मीटर उंची असलेले हे धरण मराठवाड्यातील दुसऱ्या क्रमांकाचं सर्वात मोठं जलाशय आहे. या मातीच्या भरावाच्या बांधकामाला पूरनियंत्रित ठेवण्यासाठी अनेक गेट्स आहेत. याची एकूण साठवण क्षमता नऊशे चौतीस लाख घनमीटर आहे. त्यापैकी आठशे नऊ घनमीटर पाणी वेगवेगळ्या उपयोगांसाठी वापरण्यायोग्य आहे. दुष्काळग्रस्त भागाला सिंचनाची खात्री देणे आणि इकडच्या भूभागाला स्थिरता प्रदान करणे हाच या बांधकामाचा मुख्य उद्देश होता. सिंचनाची क्रांती आणि कृषी अर्थव्यवस्थेला आधार. येलदरी धरणाचे सर्वात मोठे योगदान म्हणजे हजारो हेक्टर जमिनीला मिळालेले सिंचनाचे कवच. या धरणाचे पाणी परभणी, हिंगोली आणि नांदेड या तीन जिल्ह्यांसाठी थेट वरदान ठरले आहे. धरणाची अधिकृत सिंचन क्षमता दहा हजार पाचशे साठ हेक्टर असली तरी खालील सिद्धेश्वर धरणाच्या कालव्यामार्फत रब्बी आणि उन्हाळी हंगामामध्ये आवर्तन सोडल्याने मोठ्या क्षेत्राला पाण्याची खात्रीशीर उपलब्धता होते. या सिंचनाच्या खात्रीमुळे उत्पादनामध्ये फक्त मोठी वाढ झाली नाही, तर शेतकऱ्यांचे सामाजिक जीवनमानही सुधारले. शेती पद्धतीमध्ये मोठी क्रांती झाली. पूर्वी फक्त पावसावर आधारित खरीप पिके घेतली जायची, पण आता रब्बी आणि उन्हाळी हंगामामध्ये ऊस, हळद आणि कापूस यासारखी बागायती पिके आत्मविश्वासाने यशस्वीपणे घेतली जात आहेत. थोडक्यात येलदरी धरणाने या भागाच्या कृषी अर्थव्यवस्थेला एक नवीन आणि स्थिर दिशा दिली आहे. उपयोग आणि विदर्भाशी संबंध. मित्रांनो, येलदरी धरण हे बहुउद्देशीय आहे. या धरणावर बावीस पॉईंट पाच मेगावॅट क्षमतेचे जलविद्युत निर्मिती केंद्र आहे. इकडे स्थापित केलेले केंद्र हे धरणाच्या पाण्याला दोनदा कामाला लावते. वीज निर्मिती प्रकल्पातून बाहेर पडलेलं पाणी वाया न जाता ते खालील सिंचन कालव्यांमध्ये सोडले जाते. त्यामुळे ऊर्जा आणि शेती या दोन्ही गरजा एकाच वेळी पूर्ण होतात.
तसंच हे धरण परभणी, जिंतूर, वसमत यांसारख्या शहरांसाठी पिण्याच्या पाण्याचा मुख्य आणि विश्वासार्ह स्रोत आहे. या व्यतिरिक्त धरणाचा विस्तीर्ण जलाशय आणि निसर्गरम्य परिसर पर्यटकांना आकर्षित करतो. त्यामुळे स्थानिक लोकांना पर्यटन आणि संबंधित व्यवसायातून रोजगाराच्या संधी मिळतात. येलदरी मराठवाड्यात असले तरी पूर्णा नदीचे पाणलोट क्षेत्र विदर्भातील बुलढाणा आणि अकोला जिल्ह्याच्या काही भागातून येते. त्यामुळे हा प्रकल्प संपूर्ण पूर्णा नदी खोऱ्यासाठी जलसुरक्षेचा एक महत्त्वाचा आणि समन्वयाचा दुवा आहे. पण मित्रांनो, येलदरी धरणासमोर आजही काही आव्हाने आहेत. मुख्य आव्हान आहे गाळ साठणे. नदीच्या प्रवाहातून येणारा मातीचा गाळ हा धरणाच्या तळाशी जमा होत आहे. त्यामुळे त्याची पाणी साठवण्याची मूळ क्षमता दरवर्षी हळूहळू कमी होत आहे. यावर तातडीने गाळ काढण्याची उपाययोजना आवश्यक आहे. दुसरे मोठे आव्हान आहे पाण्याचे समन्वयी वाटप. जिथे पाणी कमी झाल्यावर मराठवाडा आणि विदर्भ या दोन्ही भागांना योग्य हिस्सा मिळण्यासाठी राजकीय आणि सामाजिक तणाव निर्माण होतो. म्हणूनच शेतकऱ्यांनी पाण्याचा अपव्यय टाळत ठिबक सिंचन आणि तुषार सिंचन सारख्या आधुनिक पद्धतीचा वापर तातडीने वापरणे गरजेचे आहे. मित्रांनो, येलदरी धरण हा महाराष्ट्राच्या कृषी विकासाचा एक प्रेरणास्त्रोत आहे. हे धरण पिण्याच्या पाण्याची शाश्वती, शेतीतल्या समृद्धीचा आधार आणि विजेचा महत्त्वाचा स्रोत आहे. या धरणाने ग्रामीण भागातील तरुणांना स्थानिक पातळीवर रोजगार मिळवून दिला आहे आणि दुष्काळामुळे होणारे शहरांकडे होणारे स्थलांतर देखील मोठ्या प्रमाणात थांबवले आहे. येलदरी धरणाला आणखी एक बाजूने पाहणं गरजेचं आहे. या विशाल जलाशयामुळे परिसरात एक समृद्ध जैवविविधता निर्माण झाली आहे. वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी, मासे आणि वनस्पती इथे आढळतात. त्यामुळे भविष्यात येलदरीला पर्यटन केंद्र म्हणून विकसित करण्याची मोठी क्षमता आहे. त्यामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला सुद्धा बळ मिळेल. परभणी, हिंगोली, नांदेड आणि लगतच्या विदर्भातील शेतीसाठी ही जलसंपदा अमूल्य आहे. आपण जर पाण्याची बचत केली तरच येलदरीसारखे प्रकल्प आपल्या भूमीला वर्षानुवर्षे समृद्धी देत राहतील. मित्रांनो, तुम्हाला महाराष्ट्रातील अशाच महत्त्वपूर्ण प्रकल्पांबद्दल माहिती आवडत असेल तर आत्ताच या चॅनलला subscribe करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा.